नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार, आज वार शनिवार वैजापूरचा बैल बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये गावरान, गावठी किंवा एक दोन म्हणजे माळवी किंवा अशी नेमाडी जातीची शंदवाकडून बैलजोड्या येत असतात मित्रांनो. आता माझ्या पाठीमागे तुम्ही तो बाजार पाहता मित्रांनो, हा वैजापूरचा बैल बाजार आहे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. इथला असा सुप्रसिद्ध असा मी तुम्हाला पाड भागातील, सातपुडा भागातील जे काही आदिवासी शेतकरी आहे त्यांच्या संपूर्ण बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. गॅरंटी कशी असते, किमती कशी असतात ते संपूर्ण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचे बटन जर कुणाला माहीत नसणार तर कुणाला विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जेणेकरून म्हणजे आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना माहीत नसणार हा बाजाराची जास्त माहिती गिरी तर त्यांना म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा मित्रांनो. चला तर बघा, आपण व्हिडिओला सुरुवात करतोय शेतकरी मित्रांनो. बघा साईडला लाईकच्या बटन असेल असं लाईक करा तुम्ही. आणि आता मी तुम्हाला संपूर्ण बैलगाड्या कव्हर करून दाखवणार. चला तर मग बघू आता वैजापूर बाजारामध्ये काय आलंय नवीन. बघा मित्रांनो, आता वैजापूरचा बाजार भरायला सुरुवात झालेली, जबरदस्त असा बाजार आहे. पाहू शकता तुम्ही, फुल पब्लिक वगैरे आलेली इकडे. आज तुम्हाला संपूर्ण सातपुड्या भागातील शेतकऱ्यांच्या बैलजोड्या मी दाखवणार आहे कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा इकडे कसं आहे मित्रांनो, कॅश वगैरे जे व्यवहार होतो, बैलजोडी घेताना कसं आहे व्यवस्थित पारखा, तिला हाकलून बघा, त्यानंतर व्यवहार करा मित्रांनो. बघा तुम्ही, आता तुम्हाला मी जोड्या कव्हर करून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हे बघा इकडे पण एक जोडी आहे मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे. कैसे रे भाई दात में दोनों में पूरे हो जाए ना ना चालू है सब काम में? गारंटी होते का आपली बैलजोडी? गॅरंटी असते. काय कोयऱ्या यार किंमत? एक लाख गोयऱ्या. तर मित्रांनो बघा, एक लाख रुपये सांगताय आदिवासी शेतकरी आहे भाऊन ते. जोडी बघा तुम्ही, जोडी पूर्ण एक सारखी आहे. थोडी गिरेन द्या करते रे. तर बघा मित्रांनो कसं आहे, त्यांची लँग्वेजमध्ये बात करावी लागते मित्रांनो. काही शेतकरी असे असतात की त्यांना म्हणजे समजत नाही बुवा आपलं बोलणं वगैरे, त्यांच्या भाषामध्ये आपण त्यांना विचारू. क्या बोले किंमत इनकी? एक बोले की एक लाख, कम ज़्यादा हो जाएगा और में हो जाएगा क्या? तुम्हारा कॉन्टैक्ट नंबर मिलेगा भाई? तर बघा मित्रांनो, एक नंबर जोडी आहे त्या भाऊची. एक लाख रुपये किंमत सांगतोय तो भाऊ, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. त्याला काही मोबाईल नंबर वगैरे काही सांगता येत नाही मित्रांनो, त्यामुळे आपण त्याचा नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही. इकडं बघा तुम्ही, इकडे पण जोडी आहे, ही पण मस्त जोडी आहे इकडे. ही जोडी बघा. राम राम दादा.
राम राम.
काय कोयऱ्या किंमत एरियावाली?
साठ हजार.
साठ हजार कोयऱ्या. काय केवढा आहे ना?
हा.
दात मग कसं आहे?
एक से एक चार.
छे छे दात, चार दात.
हा, छे दात चार दात.
तर मित्रांनो बघा, सहा दात आणि चार दात छोटे छोटे वासरे. ए चालू है सब काम में कि सिखाना पड़ेगा?
हाँ, सब सब काम को.
सब काम को चालू है, सिखाने की कुछ गरज नहीं?
हाँ, सब. नहीं, गरज नहीं.
ऐसा है क्या?
हाँ.
तो साठ हजार में कुछ कम ज़्यादा दादा हो जाएगा.
हो हो जाएगा.
तुम्हारा कॉन्टैक्ट नंबर मिलेगा क्या?
नंबर नाही आहे क्या? कुछ प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, ठीक आहे दादा. तर बघा मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर नाही त्यांच्याकडे, म्हणून आपण त्यांच्या काही कॉन्टॅक्ट नंबरवर घेऊ शकत नाही आहे. बघा तुम्ही, जे तुम्हाला एकदम असे छोटे छोटे वासरं दाखवून देतो मी या व्हिडिओमध्ये. एक नंबर जोडी आहे मित्रांनो. तर बघा, तुम्हाला जर खरेदी करायची असेल. दादा, आपलं गाव कसं आहे?
देवली.
देवली दुगानी काय?
हा, देवली दुकान.
तर मित्रांनो बघा, देवली दुगानी जेवढं ग्रामपंचायत इथं तर दादा ते राहता. तर नाव वगैरे काय आहे तुमचं?
प्रताप.
प्रताप दादा. प्रताप दादा म्हणून तिथं शेतकरी राहता, त्यांना विचारा तुम्ही, तिथं तुम्हाला भेटू शकता मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर कसं आहे, इथं पहाड भागाच्या हिशोबाने, नेटवर्कच्या हिशोबाने मोबाईल वगैरे ठेवत नाही बिचारे लोक. त्यामुळे इकडे बघा, इकडे पण हे छोटे छोटे बैल जोडे आहे मित्रांनो. हे जोडी बघा. दांत में कैसे है भाई दोनों भी? ये भी पूरा अपनी है क्या?
हो, इनका.
इनका है क्या? क्या कीमत बोल रहे भाई इसकी? कोई ते
हमले बिले.
काय किंमत आहे रे वाले? अं, मालिक नाही आहे. तर मित्रांनो बघा, इथं ते मालक वगैरे नाही, त्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही. राम राम भाऊ, कुठले आपण?
किनोचे दादा.
की नच्चे एका व्हिडिओ पाहता का आपले?
हो हो.
असं आहे का? सबस्क्रायबर आहे तुम्ही आपल्या चॅनलचे.
हो.
तर मित्रांनो बघा तुम्ही, जोडी वगैरे एकदम चांगले आले, कारण की मी तुम्हाला छोटे छोटे वासरे या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून दाखवतोय मित्रांनो. बघा, ही एक गावरान जोडी आहे, बघू शकता तुम्ही. इथं मालक नसल्यामुळे आपण त्यांचा काहीच म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काहीच घेऊ शकत नाही आहे. बघू शकता तुम्ही, कारण की इथं बरेचसे छोटे मोठे शेतकऱ्यांचे आपण जोडी आलेले. इकडे बघा, इकडे पण छोटे छोटे वासरे आहे, कारण की बऱ्याचशा छोट्या शेतकऱ्यांची डिमांड होते किंवा छोटे छोट्या पण बैलजोड्या दाखवा म्हणे, कारण की त्या हिशोबाने आपण ते सर्व कव्हर करून दाखवून देतोय. क्या बोल रहे रे भाई किंमत इसकी? ऐंशी बोल रहे क्या? ज़्यादा नहीं हो जाता क्या? तर बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगताय शेतकरी. चालू है क्या सब काम में? क्या सिखाना पड़ेगा? सिखाना पड़ेगा क्या? ऐसा है क्या? तर बघा मित्रांनो, ऐंशी सांगतोय तो भाऊ. दात में कैसे ते दोनों भी?
छे.
छे छे दात है दोनों भी, ऐसा आहे क्या? तर बघा मित्रांनो, गावठी बैल आहे छोटे छोटे, सहा सहा आहे दाताला, पाहू शकता तुम्ही. ऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. एक नंबर जोडी आहे मित्रांनो, भारी जोडी आहे एकदम. तुम्हाला जर खरेदी करायची असेल, नक्की संपर्क. नाही ना, मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे, तर मोबाईल नंबर काही घेऊ शकत नाही मित्रांनो. कसं आहे, ज्या शेतकरीकडे एकदम व्यवस्थित बोलता येईल, मोबाईल नंबर देता येईल, त्याच्या मी मोबाईल नंबर देऊन तुम्हाला कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इकडे बी बऱ्याचशे शेतकऱ्यांच्या जोड्या आलेले आहे आणि काही असा बाजार भराला एकदम जबरदस्त अशी सुरुवात वगैरे झालेली आहे. इकडे बघा, इकडे पण मोठे मोठे बैलजोडे आहे, हे पाहू शकता तुम्ही. एक नंबर जोडी आहे मित्रांनो ही जोडी. बघा तुम्ही जोडी, एक रिंगी एक शिंगी बैल जोडी दिसते मित्रांनो. वासर आहे हा, व्हाईट चट्टानी हा कलर लागलेला आहे मित्रांनो. त्यांना गाडीमध्ये आणलेला आहे ना, त्यामुळे तसा कलर वगैरे लागलेला आहे त्याला. हे बघा, वासरे बी चांगला आहे मित्रांनो, मोठ्या साईजचे वासरे आहे. हाईट पाहू शकता तुम्ही, उच्च निच्च जागा असल्यामुळे ते तशी हाईट वगैरे वाटते आपल्याला. कैसे है भाई दांत में दोनों भी? छः छः दांत है क्या दोनों भी? ऐसा है क्या? तो क्या कीमत बोल रहे इसकी? हाँ, सत्तर बोल रहे क्या? तर बघा मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगायला आहे. थोडा गेरेन दे करते रका.
हे बघा मित्रांनो, एक नंबर गिरीन. म्हणजे त्यांच्या भाषामध्ये असं असतं मित्रांनो की थोडं म्हणजे फिरवून दाखवा, कारण की कसं आहे आपल्याला समजून जातं की बैल लंगडा वगैरे तर नाही, पायांमध्ये काही नाही. कसं आमच्या शेतकरी राजा फसायला नको, त्यांच्या पैसा खूप मेहनतीचा पैसा असतो मित्रांनो. काळ्या मातीत त्यांना म्हणजे पूर्ण पैसा एकदम पेरावा लागतो, तेव्हा म्हणजे त्यांना एक रुपया असं दिसतो मित्रांनो. हे बघा, चाल पण एकदम व्यवस्थित आहे त्यांचीवाली. बरोबर बरोबर. कम ज़्यादा हो जाएगा भैया सत्तर में? क्या रे भाई, कम ज़्यादा हो जाएगा? ऐसा है क्या? कॉन्टैक्ट नंबर मिलेगा तुम्हारा? बोलो. बासठ अडुसठ
इक्कीस एकसष्ट.
इक्कीस एकसष्ट क्या? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, कुछ प्रॉब्लेम नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर जोडी आवडत असेल तर नक्की संपर्क करा जोडी खरेदी करण्यासाठी त्या भाऊला. हे बघा, मस्त जोडी आहे, छान जोडी आहे, सुंदर जोडी आहे एकदम. ते पहा, जे चांगले जोडे आहे शेतकरी मित्रांनो त्या कव्हर करून दाखवून देतो तुम्हाला मीडियम शेतकरींसाठी. हे बघा, बाजार असा जबरदस्त बाजार भरायला सुरुवात झालेली, वैजापूरचा बाजार मित्रांनो. पब्लिक वगैरे यायला सुरुवात झालेली. हे बघा, हे बी एकदम चांगली जोडी, छान आणि सुंदर जोडी आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, या जोडीचं लक्ष लागलेलं आहे व्यापारींचं सर्व. हे बघा, एक नंबर जोडी आहे,
अरे त्याला बडा नाही, बडा चालतं तू पातळ्या के नाही चाले या.
एक नंबर जोडी आहे मोठ्या साईजची शेतकरी मित्रांनो. बघा, क्या बोल रहे रे भाई, किंमत चालू आहे क्या? तर बघा मित्रांनो, सौदा वगैरे चालू आहे जोडीच्या. जोडी पहा तुम्ही, मोठ्या साईजची जोडी आहे. किंमत मालूम नाही का तेरे को? नाही क्या? तर बघा मित्रांनो, सालदार आहे त्यांच्यावाला, त्यामुळे त्याला काही किंमत वगैरे माहीत नाही आहे.
चालणार नाही खर्च.
मालिक आहे काय? तर तारकाची किंमत नाही माहीत काय?
पण तो चालू आहे ना त्याच्या.
चालू नाही रे, हम सोशल मीडियावाला से है की किंमत पुसतो शेतकरी तार नव्वद से काय?
किंमत नव्वद.
तर बघा मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत आहे, त्याच्यामुळे तो भाऊ सांगत नव्हता. तिकडे व्यवहार बी चालू आहे. जोडीवर निरीक्षण करा, जोडी पण आहे मित्रांनो चांगली. हे बघा, कम ज़्यादा हो जाएगा भैया, कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
कम ज्यादा हो जाएगा.
हो जाएगा. तर शेतकरी मित्रांनो जोडी बघा. हा हा ऐसा काय? तो नाव काय तेरा भैया?
सुनील.
सुनील भाई क्या?
सुनील रमेश पवार.
सुनील रमेश पवारा. गाव किधर कौन सा तुम्हारा?
शेखमाल.
शेख माल के रहने वाले हो क्या? गारंटी भैया पूरी गारंटी पूरी जोड़ी की? थोडा गेरिन देखा तेरे का. हे बघा मित्रांनो, जोडी बघा, एक नंबर जोडी आहे मित्रांनो. कसं आहे मित्रांनो, आदिवासी शेतकरी आहे बिचारे, त्यांना कसं भाषा वगैरे बोलता येत नाही, त्याच्यामुळे कसं आहे आपण थोडीफार त्यांची भाषामध्ये कव्हर करून दाखवून देतोय व्हिडिओ तुम्हाला. व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर आम्हाला माफ वगैरे करा तुम्ही, कारण की कसं आहे इथं व्यवस्थित विचारावं विचारावं लागतं शेतकरीला. तर कॉन्टॅक्ट नंबर मिलेगा तुम्हाला भाई?
हाँ, मिलेगा.
बोलो तो.
ब्याण्णव झिरो नऊ सत्तावीस झिरो सात सदोतीस.
ब्याण्णव झिरो नऊ सत्तावीस झिरो सात सदोतीस. नाम क्या बोला तुम्हारा?
सुनील रमेश.
सुनील रमेश पावरा. तर मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर सुनील भाऊ यांना संपर्क करा तुम्ही. नव्वद हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. आणि एक विशेष गोष्ट अशी मित्रांनो वैजापूर बाजारामध्ये की या बाजारामध्ये कॅश व्यवहार होतो आणि बैलजोडीची जर काही बी माहितगिरी विचारली तर ते संपूर्ण हा सांगता. पण कसं आहे, एक वेळेस तुम्ही बैलजोडीला हाकलू बैलगाडाला झुपून बघा, हाकलून बघा, त्याच्यानंतर म्हणजे व्यवहार करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता बाजार एकदम छान आणि असा सुंदर बाजार आहे मित्रांनो वैजापूरचा. संपूर्ण सातपुडा भागातील जे शेतकरी आहे त्यांचा बाजार आहे मित्रांनो हा. हे बघा, इकडे पण बघा बरेचसे शेतकरी बांधव बसलेले आहे, जोड्या घेऊन, एकदम चांगल्या जोड्या घेऊन आलेले आहे. हे बघा, हे बघा इकडे एक दादा बसलेला आहे, इकडे पण एक वासर आहे. कसं आहे शेतकरी बांधवांनो, एक फेरफटका म्हणून तो पण दाखवून देतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. दादा काय कोयऱ्या यार किंमत? पचपन कोयऱ्या काय. तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला आहे. वासरं बघा तुम्ही, हे जे असे छोटे छोटे वासरं वासरं असतात मित्रांनो, हे काही कामाला वगैरे चालत नाही, यांना शिकवावं लागतं. ज्यांना म्हणजे जर अशी काहीतरी आवड असेल शिकवण्याची तर तुम्ही येऊन म्हणजे शिकवू शकता त्यांना. बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि असा सुंदर बाजार आहे वैजापूरचा. हे बघा, या बाजारामध्ये कसं आहे मित्रांनो, आज मी काही तुम्हाला किमती वगैरे काही सांगत नाही आहे, कॉन्टॅक्ट नंबर बी भेटत नाही, कारण की कसं आहे शेतकरी बांधव बरेचसे आलेले आहे. हे बघा, तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.